हे बघा, शेप अँड साईज व्यवस्थित आलेलं आहे. फ्लावरचं साईज आहे, याच्यामध्ये रोज आहे, हे नॉर्मल सिम्पल फ्लावर आहे. हे बघा, व्यवस्थित आले, एकदम क्लीन, नीट अँड क्लीन. आता आपण ह्याला रॅप करूया. ते रॅपरसाठी हे बघा पेपर घेतलं आहे मी. ह्याला मी टेप लावते. आता आपण असेच बनवून रेडी करूया. आज आपण चॉकलेट बनवूया. सो मी चॉकलेटसाठी तुम्हाला जे साहित्य लागतं ते दाखवते. मी हे घेतले, हे व्हाईट कंपाऊंड आहे आणि हे डार्क कंपाऊंड आहे. आपण ह्या दोघांना मिक्स करून एक चॉकलेट बनवणार आहोत. याची रेसिपी आपण सुरू करूया. मी ह्यातला अर्धा बार घेतले आणि ह्यातला अर्धा, म्हणजे हे बघा ह्याला 3 बार असतात. सो मी ह्याचे 3 बार घेतले आणि ह्याचे व्हाईट चॉकलेट 3 बार घेतले, हे बघा. आणि मी ड्रायफ्रूट घेतलेला आहे, मिक्स केलेला आहे मी, काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे मी ड्रायफ्रूट्स. हे बघा, आता आपण ह्याला थोडंसं भाजून घेऊया. आपण आता हे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. असं काय थोडंसं भाजलं तरी चालेल, फक्त ते कुरकुरीत व्हायला पाहिजे बस. पण आता हे भाजून घेऊया. मी असे काजू आणि बदाम पिस्ता असे जाडे मोठेच मी हे करून घेतलेले आहेत, क्रश करून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, पण मी असंच जाडे वगैरे ठेवलेले आहेत हे बघा, जेणेकरून तोंडात येतील आपल्या. आपले आता गरम झालेत आपले, हे बघा गरम झालेत व्यवस्थित. मी भाजून घेतलेले आहेत छान असे. याच्यामध्ये तेल तूप असं काही टाकू नका. आता आपले जे चॉकलेट आहे ते असं फ्लेवर तुपाचं येत बसेल, म्हणून आपण नॉर्मली असं भाज. आता इथे पाणी घेतलंय, मी 1.5 ग्लास घेतलाय. आता याच्यामध्ये आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया. ते पण कसं सांगते मेल्ट करायचं. हे ॲक्च्युली पाणी आपलं गरम झालंय, तर आता मी हे ह्याच्यामध्ये ठेवणार आहे आणि हे गरम होईपर्यंत आपण वाट बघूया, कारण का डायरेक्ट चॉकलेट गरम केलं तर ते आपले करपेल किंवा लागेल खाली. सो आपण हे टेक्निक यूज करूया. पाणी खाली घ्यायचं आणि त्याच्यावरती भांडं टाकून आपण हे जे बार आहेत आपले चॉकलेट बार ते ह्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी वितळून घेऊया. हे बघा, मी आता चॉकलेट बार टाकते एक एक. याच्यामध्येच मी मिक्स व्हाईट बार, हे बघा खाली आपली उकळी येते. याच्यामध्ये जरा पण पाणी देऊन जायचं नाही आहे, आपल्याला असं पकडणी पकडायचं आहे.
मी इक्वल त्याचे मेजरमेंट घेतलेले आहेत. चॉकलेट मोल्ड्स आहेत हे. हे ॲक्च्युली सिलिकॉन असतात. सो मी ह्याच्यामध्ये फ्लावर डिझाईन आहे आणि ह्याच्यामध्ये नॉर्मल आपल्या जी चॉकलेटची डिझाईन असते ती आहे. हे कुठे पण अवेलेबल असतात, स्टोअर, मॉल या कुठेही तुम्हाला जिथे घ्यायचं असेल तिथून घेऊ शकता. हे बघा, आपले चॉकलेट मेल्ट व्हायला लागले आता. हे बघा, थोडंसं अजून आपल्याला मेल्ट करावं लागेल. आता आपलं हे व्यवस्थित मेल्ट झालं आहे. हे बघा, तर आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया. टाकते आता, त्याला व्यवस्थित आपण मिक्स करूया. हे बघा, आपले चॉकलेट मोल्ड्स आहेत. हे बघा, मी वेगवेगळ्या डिझाईनचे घेते. मी हे मोल्डमध्ये फिल करून घेते चॉकलेट. हे बघा, सगळे व्यवस्थित म्हणजे अनक्लीन झाले, आपण हे टॅप करून घेऊया आणि ते व्यवस्थित सेटल होतात. बघा, बघू शकता, परफेक्ट सेटल होतात. असे टॅप करायचे त्याला. हो. आता आपण ह्याला रेफ्रिजरेट करूया, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवूया.
बोल ना.
काय आता हे रेडी झालं, आपण पॅक करून घेऊया. बघा, शेप अँड साईज व्यवस्थित आलेला आहे. फ्लावरचं साईज आहे, याच्यामध्ये रोज आहे. हे नॉर्मल सिम्पल फ्लावर आहे. हे बघा, व्यवस्थित आले एकदम क्लीन, नीट अँड क्लीन. आता आपण ह्याला रॅप करूया. ते रॅपरसाठी हे बघा, पेपर घेतलं आहे मी. पहिला मी टेप लावते. आता आपण असेच बनवून रेडी करूया. आता आपण हे व्यवस्थित रेडी करून मग तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, खूप छान असं रेडी होत आहे ते. आता आपण हे पुढच्या पण पॅकिंग करून घेऊया. तुम्हाला मी एकदम दाखवते. हे बघा, रोज खूप छान शेप आले. हे बघा रोज. It's ready to eat.